जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेत सरनाईक यांच्या संकल्पनेतून युवा विजय दौरा पूर्ण महाराष्ट्रातून दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झाला असून, त्याचे तीन टप्पे असून युवा सेनेच्या कोअर टीमच्या माध्यमातून गेल्या कार्यकाळात समाजात केलेल्या कामांची माहिती तसेच योजनांची माहिती व संघटनेची माहिती या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी या दौऱ्याचे आयोजन करण्यात आले की माहिती शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून माहिती दिली आहे. या दौऱ्यास उत्तर महाराष्ट्रातील धुळे येथून दिनांक दहा फेब्रुवारीपासून सुरुवात करण्यात आली असून, या दौऱ्यादरम्यान फेब्रुवारी अकरा रोजी नंदुरबार येथे झालेल्या दौऱ्यात युवा सेनेच्या विविध शाखा फलकांचे उद्घाटन तसेच युवकांसाठी शिवसंवाद माध्यमातून मेळावा व सदस्य नोंदणी त्यांच्या मुलाखती अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व दौऱ्याचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील समाजातील तथा विविध घटकातील युवकांसाठी काय योजना दिल्या गेल्या पाहिजेत व त्यांना काय गोष्टींची आवश्यकता आहे, क्रीडा संदर्भात असो अथवा कुठल्या अन्य संदर्भात असो, मेडिकल सर्व प्रकारच्या समाजातील युवा घटकांकडून माहिती जाणून त्या सोडविण्यासाठी या दौऱ्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून माहिती आयोजकांनी दिली आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा शिवसेनेचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्यासह मुंबई येथून उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यानिमित्त आलेले युवा सेनेचे पदाधिकारी, कॉलेज कक्ष उत्तर महाराष्ट्र निरीक्षक प्रथमेश पाटील, राज्य कार्यकारिणी युवा सेना सदस्य निखिल चौधरी, राज्य सदस्य युवा सेना योगिनी ठाकरे, किशोर भोसले, श्वेता सुयोग हे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या संकल्पनेतून युवा सेनेचा युवा विजय दौरा पूर्ण महाराष्ट्र राज्यात एकाच वेळेस, एकाच तारखेला, एकाच वेळेला युवा सेनेच्या कोर टीमच्या माध्यमातून समाजात गेल्या वेळेस केलेल्या कामांची माहिती, संघटनेची बांधणी या सगळ्या विषयांसाठी या दौऱ्याचं नियोजन करण्यात आलं. दिनांक दहा दोन पंचवीसला उत्तर महाराष्ट्राचा दौरा धुळे जिल्ह्यापासून सुरू सुरू केला आणि आज नंदुरबार शहरात याची याचा झंझावत आलेला आहे. या झंझावताच्या माध्यमातून आज दिवसभरात शहरात सकाळी काही शाखांचे उद्घाटन करण्यात आले. त्याच्यानंतर युवा सेनेचा युवा सैनिकांसाठी बांधणी संदर्भात शिवसंवाद मेळावा घेण्यात आला. आता दुपारच्या सत्रात मुलाखती घेण्यात आल्या युवा सैनिकांच्या. त्या दीडशे ते दोनशे युवकांनी पूर्ण जिल्ह्याभरातून त्या मुलाखती दिलेल्या आहे. माननीय शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून या दौऱ्याला सुरुवात झाली आणि काय युवा युवकांसाठी काय केलं पाहिजे याच्यासाठी त्यांनी विविध उपक्रम महाराष्ट्रातल्या युवकांना दिलेले आहे. त्या संदर्भात मी काही थोडक्यात आपल्याला योजना सांगतो की विविध खेळांतील समित्या निर्माण होतील जिल्ह्याभरात, प्रत्येक राज्यातल्या जिल्ह्याभरात त्या समित्यांची स्थापना करण्याची गरज आहे. विविध खेळातील नैपुण्यप्राप्त युवकांना मदतीचा हात, जसा गेल्या वर्षात त्यांनी लाडक्या बहिणींना मदतीचा हात दिला तसा खेळाडूंना मदतीचा हात म्हणून या समितीची स्थापना या दौऱ्याच्या निमित्ताने होईल. एक we we grow फाउंडेशनची स्थापना करण्यात येईल आणि प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र राज्य हे गडकिल्ल्यांचं राज्य असल्या कारणाने इथे असलेल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन, साफ स्वच्छता होण्याच्या दृष्टिकोनातून या एक विभागाची स्थापना करण्यात येणार आहे.
We grow
त्याचबरोबर संघटनेची बांधणी आणि समाजात सर्वांनाच मदतीच्या माध्यमातून काय काय करता येईल याच्यासाठी संघटनेची बांधणी हे केल्यानंतर हा चार टप्प्यात दौऱ्याचं नियोजन केलेलं आहे. आजचा हा पहिला दौरा आहे. याच्यानंतरचा टप्पा तेवीस ते तेवीस फेब्रुवारी, याच्यानंतरचा दौरा टप्पा तेवीस फेब्रुवारी, तेरा मार्च आणि एकतीस मार्च असे चार टप्पे होणार आहे.
हा
प्रत्येक टप्प्यात वेगवेगळ्या संघटनाची संघटनेची बांधणी सेकंड फेजला, त्याच्यानंतर मेळावे आणि एकत्रितरित्या सर्व महाराष्ट्राचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर मुंबईत महामेळाव्याचं नियोजन माननीय पूर्वजांनी केलेलं आहे. या झंझावाताच्या माध्यमातून संघटना जास्तीत जास्त गावोगाव, घर तिथे शाखा आणि गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक या संकल्पना संकल्पनेला घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी हा झंझावत जिल्ह्याभरात आलेला आहे. उद्याच्या दिवशी हा जळगावात जाणार, आणि हा टप्पा उद्या पूर्ण होणार. आज कमीत कमी एक पंचवीस ते तीस युवतींनी संपर्क केलेला आहे पदांच्या जबाबदाऱ्या म्हणून, आणि ग्रामीण भागातल्या युवती त्याच्यात जास्त आहे. म्हणजे कमी जास्त प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. काल धुळ्यातही बऱ्यापैकी हा युवक युवतींचा प्रतिसाद मिळाला. इथे एक पंचवीस तीस युवती आज त्यांनी संपर्क केला आणि मुलाखती दिलेल्या आहेत. We group foundation म्हणून आमच्या महिला पदाधिकारी युवती आहेत, यांच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर त्यांना ज्या काही गरजा, ज्या काही शैक्षणिक अडचणी असतील, सामाजिक असतील, या सगळ्या अडचणींसाठीचं ते व्यासपीठ आहे. तर त्याच्याकरता आमचं आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संपर्क करावा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही त्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त युवतींनी आमच्या महिला पदाधिकाऱ्यांपर्यंत संपर्क करावा किंवा युवा सैनिकांपर्यंत जर ते आले तर किमान त्यांना ज्या काही त्यांच्या गरजा असतील त्या येणाऱ्या कालावधीत आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा त्यांनी त्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या तर समाजाचे ते प्रश्न सोडवू शकतील.